सो ही बनाना राईड आहे. तेव्हा सर्वजण निघाले आहेत.
तो राईडला सुरुवात होते, आम्ही जाऊन येतो दाखवा.
नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला जो आपण भाऊच्या धक्क्यापासून ते रेवसपर्यंत कसा प्रवास केला. आता ह्याच्या पुढचा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, अलिबागचा असणार आहे, अलिबाग बीचचा असणार आहे. ज्या अलिबाग बीचवरती आपण सर्व राईड्स वगैरे करणार आहे, कोणत्या कोणत्या राईड्स आहेत ते बघणार आहे. शक्यतो मी नाहीच करणार आहे, तर मॅडम आल्या त्या राईड्स करणार आहे. पण त्या राईडचे प्राईस काय असते, त्याचं काय असतं, ते सर्व चार्जेस वगैरे काय असतात, खायला प्यायला काय असतं, आजूबाजूला पार्किंग वगैरे कशी असते. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी हॉटेलवरती रूम घेणार आहे. तर आम्हाला विला आम्हाला भेटला होता, ए एल म्हणून विला आहे. तर खरंच खूप चांगला विला. पाठी बघू शकता, इथे बघू टेक्निक बघू शकता, आंब्याची झाडं आहेत आणि मस्त मोहर वगैरे देखील धरलेला आहे. एवढा विला भारी आहे ना, एवढा विला भारी आहे ना, जबरदस्त विला आहे. त्याच्या पाठीमागे बघू शकता चिकूचे झाडं देखील आहेत. चिकूच्या चिकूच्या झाडाला चिकू देखील धरलेलं आहे. हे बघा पाठीमागे हे चिकूचं झाड आहे, त्याला चिकू देखील धरलेलं आहे. खरं हा विला एवढा भारी आहे ना आणि एवढा स्वस्त दरामध्ये आम्हाला भेटलेला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देईन मी. जर कधी अलिबागला आलात ना, ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पंधराशे रुपयामध्ये मित्रांनो, मी प्राईस मेन्शन करतो, पंधराशे रुपयामध्ये आम्हाला ए सी रूम भेटलेला आहे आणि खरंच रूम खूप सुंदर आहे. तर आता आपण रूम बघायला जाऊया आधी, त्याच्यानंतर मग तुम्हाला रूम बघून कळेल की हा विला किती सुंदर आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फ्री वायफाय वगैरे सर्व काही सोयी भेटलेलं आहे आणि फूड वगैरे ऑब्विसली अलिबागला आलो तर आपण हॉटेलमध्येच फूड खाणार आहे. तर रूम वगैरे बघून मग डायरेक्ट आपण विला विला वगैरे बघून सर्व आपण डायरेक्ट अलिबाग बीचवरती जाणार आहे. अलिबाग बीच इथून जेमतेम दोन मिनिटावरती वॉकिंग डिस्टन्स आहे मित्रांनो. आपण गाडी आणलं त्याच्यामुळे काय फरक नाही पडत, कारण आपली साई सवारी एनी टाइम आपल्यासोबत असते. तर चला डायरेक्ट विला बघायला जाऊया. या. मी तुम्हाला आंब्याचा कलम दाखवला होता, तर मोहर बघा काय धरलाय, पूर्ण आंब्याला मोहर धरलेला आहे बघा. आणि चिकूच्या झाडाबद्दल सांगितलं तर चिकू पण खरंच खूप सुंदर झालेला आहे आणि खूप सुंदर अशी बाग बनवलेली आहे इकडे त्यांनी. हे बघा चिकू दाखवतो, हे बघा. आणि सुंदर असा हा विला, ज्या विलामध्ये आपण रूम आज घेतला होता. हे बघा, हे खाली त्यांचं घर आहे आणि इथून हा विल्याला जा-, म्हणजे आपल्या रूमकडे जाण्यासारखी मार्ग आहे. चला आपण बघूया आता रूम कशी आहे, जेणेकरून तुम्हाला देखील आयडिया येईल. सेकंड फ्लोअरला आलेलो आणि इकडनं रूम्स चालू होतात. इकडे दोन रूम आहेत, इथे एक रूम आहे, त्यानंतर एकाच फ्लोअरवरती म्हणजे सहा रूम आहेत. हे बघा, इथे देखील एक फॅमिली आलेली आहे, म्हणजे फॅमिली वगैरे देखील तुम्ही येऊ शकता. आपण आपल्याला जो रूम भेटलाय तो हा रूम भेटलेला. रूम चालू ओपन केल्यानंतर तुम्हाला कळेल. रूमच्या चारी बाजूला बघा स्टाईल लावलेले आहेत. हे बघा, प्लस विथ ए सी आहे, विथ फॅन आहे. विंडोचा तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो. हे बघा, हे बाहेरचं दृश्य आहे जिथं आपण इकडे गाडी पार्किंग केली आहे. आणि इकडनं पण देखील बघू शकता आंब्याचा मोहर बघा किती भारी धरलेला आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. त्यानंतर विथ कबट आपल्याला दिलेलं आहे. कबटमध्ये तुम्ही स्वतः सर्व सामान वगैरे कॅरी करू शकता, सर्व सामान वगैरे भरू शकता. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही फिरायला वगैरे जाऊ शकता. बोर्ड वगैरे देखील दिलेलं आहे इकडे. त्यानंतर कोणत्याही रूममध्ये आपण गेलो की आपल्याला वॉशरूम वगैरे पाहिजेच असतं, तर वॉशरूम पण बघू शकता किती क्लीन अँड क्लीन आहे बघा. हे रेडवालं आहे ते हॉट वॉटरसाठी, ब्लूवालं नॉर्मल वॉटरसाठी आहे. बाथरूम वगैरे इंग्लिश बाथरूम वगैरे पण दिलेलं आहे, भारी. तर मित्रांनो कधी अलिबागला आलात तर नक्की ह्या रूमचा विचार करा. आणि पंधराशेमध्ये सोळा सतराशेमध्ये तुम्हाला with A C with fan bed class भारी. व्हिडिओ बघून आलात तर अजून आपल्याला कन्सेशन मिळेल. तर आता आपण जाऊया डायरेक्ट बीचवरती. चला आता आपण आलो ते अलिबाग बीचच्या सेंटरला आलेलो आणि इथे बघू शकता इथे पार्किंगची वगैरे सोय देखील आहे. आजूबाजूला पाणीपुरी वगैरे, ज्यूस वगैरे, सोडा, नारळ पाणी वगैरे आणि छोटे मोठे लहान पोरांच्या खेळण्यांची देखील इकडे दुकानं चालू आहेत. आणि इकडे फोर व्हीलरची छोटी मोठी पार्किंग देखील दिलेलं आहे. इकडे बाजूला रूम्स वगैरे देखील आहे बीचच्या समोर, पण ते हाय रेंज आहे, ते जसं की तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, पाच हजार, पाच हजार, कारण का समोरून समुद्राचा व्ह्यू वगैरे दिसतो, त्या त्या कारणामुळे याची प्राईस एवढी जास्त आहे. इकडे रिक्षा स्टँड वगैरे जर तुम्ही आजूबाजूला कुठे लांब रूम घेतली असेल तर तुम्हाला रिक्षा स्टँड वगैरे देखील अवेलेबल करून दिलेला आहे. आता आपण जातो ते म्हणजे अलिबाग बीचवरती सर्व राईड्स करायला. सो चला, गर्दी बघू शकता, सॅटर्डे आहे आणि आम्ही बरोबर सव्वा चार वाजता सर्व एन्जॉय करायला आलेलो आहे. हे बघा पूर्ण बीचवरती गर्दी बघा किती आहे. आता बघूया राईडची प्राईस वगैरे काढू आपण आणि त्याच्यानंतर मग सर्व. हे बघा इकडे राईड्सची एक दिलेले आहे, वॉटर स्पोर्ट्स अलिबाग बीच. हे बघा राईडचे रेट लिहिलेले आहेत, जसे की ride one person, two person, मग नंतर बनाना राईड्स आहे वन पर्सन, बंपर राईड्स आहे. रेट्स तसे जरा जास्तच वाटत आहेत, बघूया चला. बाकी इकडे किनाऱ्यावरती देखील सर्व दुकानं, छोटी मोठी दुकानं सर्व चालूच आहेत. जसं आईस्क्रीम झालं, फ्रूट सलाड वगैरे झालं. भाई कार एक नंबर आहे. ही कार तर मी नक्की चालवणार आहे, कारण मला त्याचा अनुभव घ्यायचा आहे. तिकडे देखील अलिबाग पॅरासेलिंग म्हणून लिहिलेलं आहे. वा, हे पण आहे सर्व. हां, पॅरासेलिंग बरोबर आहे. त्याचे देखील चार्जेस लिहिलेले आहेत. चार्जेस बघू शकता, सिंगल पर्सन हजार रुपये, कपल पंधराशे, डीप चार्जेस एक्स्ट्रा आहेत. क्या बात आहे. घोडा राईड वगैरे पण आहे. मजा आहे आज तर, धमाल आहे धमाल. हो, उंट पण आहे तिकडे. छोटी कार वगैरे देखील आहे. याच्यामध्ये आपल्याला अलाव नाही करणार, पण ह्या कारमध्ये आपण नक्की एकदा राईड करूया, म्हणजे आपल्याला एक काहीतरी राईड केल्यासारखं आपल्याला वाटेल. तर चला बघूया. बघा आणि समोर जो आहे तो हा जो समोर आहे तो कुलाबा किल्ला आहे, जिकडे त्या दादाने सांगितलं की जर आपण त्या किल्ल्यावरती गेलो असतो तर आपला पूर्ण एक दिवस पूर्ण गेला असता, म्हणून आपण आज तरी तो किल्ला करणार नाही आहे. बाकी बघूया काय काय करायला भेटतं आणि राईडची प्राईस वगैरे जाणून घेऊया. हे पण एक राईड भारी आहे, हे बघा. बघूया काय काय करायला भेटतंय. चला आता मगाशी मी ते वॉटर वॉटर स्पोर्ट दाखवले ना अलिबाग, त्याचे हे चार्जेस आहेत आणि त्याचं ऑफिस इकडे आहे, एक ऑफिस इकडे आहे, त्याच्यानंतर एक ऑफिस इकडे आहे जे अलिबाग पॅरासेलिंग म्हणून लिहिलेलं आहे. तर वेगवेगळे स्टोर आहे बघा, तिकडे पण एक आहे अलिबाग बोटिंग क्लब म्हणून एक आहे. क्या बात आहे, म्हणजे चांगलं आहे, काहीतरी नवीन युनिक आणि काहीतरी एक नवीन एक्सपिरियन्स आपल्याला घ्यायला भेटेल. आणि गर्दी बघू बघू शकता त्या मानाने खरंच खूप भारी आहे. चला बघूया आता राईडचे एकतरी स्टोअरमध्ये भेट देऊया, म्हणजे आपल्याला आयडिया येईल. तर मित्रांनो आपण आता अलिबाग वॉटर स्पोर्ट जे मी तुम्हाला बोर्ड दाखवला ना, तिकडे आपण जस्की राईड करणार आहे. तर मॅडम आणि मी जातोय. तर ही राईड पर पर्सन जी आहे ना ती तीनशे रुपये आहे आणि दोघांचे सातशे रुपये होणार होते, पण जर डबल जर आपण करत असेल तर पाचशे रुपयामध्ये होते. तर आता रेडी झालो आहे. स्पीड बोट आता येते जी पाठी तुम्ही बघताय, मजा येणार आहे, खूप व्हिडिओ करायला भेटणार आहे, पण दादा छोटी मोठी एक व्हिडिओ करणार आहे आपली, तर बघूया. चला एक सुरुवातीची व्हिडिओ केली तरी बस आहे. चला
सुरुवात होते, तो राईडला सुरुवात होते, आम्ही जाऊन येतो. दाखवा.
ब्लॉक करते तो. सो ही बनाना राईड आहे, सर्वजण निघाले आहेत.
सूर्याच्या उजेडामुळे एवढं दिसत नाहीये, पण भारी आहे. ह्या सर्व राईड्स आहेत बघा. ही बनाना राईड झाली, त्याच्यानंतर ही एक राईड आहे ज्याच्यावरती सेटिंग वगैरे करून आपण बसू शकतो. भारी आहे, काहीतरी नवीन आहे, म्हणजे आतापर्यंत बघायला भेटल्या नव्हत्या राईड्स ज्या इथे आपल्याला बघायला भेटतात. बघा, म्हणजे इथे आरामात बसून, हे बघा, आरामात बसून तुम्ही राईड्स वगैरे घेऊ शकता. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अलिबाग वॉटर अलिबाग वॉटर स्पोर्ट आहे ना, त्या लोकांना जर तुम्ही भेट दिली ना तर हे दादा सर्व गाईड्स वगैरे करतात. मेन म्हणजे आपल्याला लाईफ जॅकेट वगैरे सर्व प्रोव्हाइड केलं जातं, जेणेकरून आपल्याला सर्व पाण्यापासून जर कोणाला खूप खुबा खुबी असेल, म्हणजे जर कोण घाबरत असेल त्यांना घाबरायची गरज नाही आहे. भारी आहे. हे बघा बो, ही जी मी आता राईड दाखवली ना एक, तीच आहे राईड बघा. भारी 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 भारी. हे सर्व लाईफ जॅकेट वगैरे घातले जातात इकडे. मगाशी मी तुम्हाला बोललो होतो आपल्याला अजून एक कारची राईड करायची होती. सो कार चालू झाली आहे. भारी भारी. हे हे काहीतरी नवीन आहे. हे बघा, सध्या मी व्हिडिओ करतोय, दादा दादा कार चालवतोय. आणि कारचे चार्जेस मी तुम्हाला नंतर सांगतो. म्हणजे पर पर्सन शंभर रुपये आहेत. त्या शंभर रुपयामध्ये आता मॅडम आणि मी बसलोय, दोनशे रुपये. क्या बात आहे, पूर्ण अलिबाग बीच. अरे एक नंबर. मगाशी तुम्हाला बोललो होतो आपल्याला एक राईड करायची आहे. मित्रांनो, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हा पर राईडचा तुम्ही बघू शकता, तिकडे होतो आम्ही, तिथून आम्हाला दादाने एवढा पूर्ण राऊंड फिरवला आणि पर पर्सन आपले शंभर रुपये आणि मॅडम आणि मी बसलो होतो म्हणून आमच्याकडे दोनशे रुपये घेतले. त्या दोनशे रुपयामध्ये तुम्हाला थांबून तुम्हाला व्यवस्थित फोटो देखील काढायला भेटतो आणि व्हिडिओ देखील आणि स्वतःला चालवायला देखील भेटली. दादाने म्हणजे माझ्या हातातच दिली होती गाडी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. भारी आहे, भारी आहे. तर कधी अलिबाग बीचला आला तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये येतो, तो ही राईड नक्की करा, चांगला एक्सपिरियन्स आहे. चला जाऊ आता पुढे.
दोन राईड केल्या आणि दोन राईड नंतर उंट दिसला. उंट बघितल्यानंतर भाचीची आठवण झाली, जी आम्ही पुण्याला राईड केली होती. नाही सॉरी, इकडे लोणावळ्याला राईड केली होती भाचीसोबत. तर मोह आवरला नाही आणि आम्ही उंटावरती बसलो. आता भारी आहे, हे जे हलते त्याच्यावरून तुम्हाला कळू शकते बघा. बापरे, अलिबाग समुद्र फिरून झाला आणि अलिबाग समुद्राबद्दल सांगायचं म्हणजे मित्रांनो, हा पूर्ण किनारपट्टीवर बघू शकता, कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. एवढा टापटिपका आणि नीटनेटका हा किनारपट्टी खरंच खूप मनाला भारावून देणाराचा असा सुंदर असा नजारा आपल्याला देतो. आणि त्याच्यानंतर आता मस्त सूर्यास्त देखील व्हायला लागलेला आहे. क्लायमेट आता खरंच खूप थंड असं झालेलं आहे अलिबाग साईडला. आणि या किनारपट्टीबद्दल सांगायचं म्हणजे मित्रांनो, इकडे एक ग्रुप होता, त्यांना मी बघितलं, ते मगाशी मिटिंगला होते म्हणून मला संवाद करता नाही आला. तो ग्रुप जे लोक कचरा वगैरे करत होते, लहान मुलं असेल नाही तर कोणी असो, वयापेक्षा लहान जे होते ना, चुकून मुकून त्यांच्याकडून कचरा जो पडत होता, तर तो ग्रुप कोणाला काही सांगत नव्हता. तो ग्रुप स्वतः असा कचरा उचलत होता आणि डस्टबिनमध्ये टाकत होता. त्यांच्यासाठी खरं हॅट्स ऑफ आहे. एक लाईक नक्की त्यांच्यासाठी तरी नक्की करा, व्हिडिओ स्किप करू नका. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगितलं की राईड्सबद्दल तुम्हाला सांगितलं, राईड्स ह्यासाठी दाखवलं, रूमचे रेट ह्यासाठी सांगितले की जर तुम्ही अलिबागला आला तर तुम्हाला इकडे रूम वगैरे शोधायची गरज बसणार नाही, कारण का ज्या विलाला आम्ही थांबलो होतो तो विला खरंच खूप सुंदर आहे, खूप भारी आहे आणि रिजनेबल प्राईसमध्ये आहे. ए सी रूम तुम्हाला पंधराशेपासून दोन हजार, अडीच हजार हे डिलक्स रूम वगैरे असे प्राईस वाढत असतात. पण आम्ही जो रूम घेतला तो ए सी रूम घेतला आणि खरंच आम्हाला खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटला. त्याच्यानंतर मग आम्ही आज स- जाणार होतो मॅडमच्या घरी जाणार आहे, तिकडे जेव फिश वगैरे करायला खायला जाणार होतो, ती वेगळी मजा येणार आहे. राईड्सबद्दल सांगेन तर राईड्स पण खूप रिजनेबल प्राईसमध्ये आहे. जर तुम्ही फॅमिली वगैरे येत असाल आणि आपल्या चॅनलचं जर नाव दिलात ना तर तुम्हाला रिजनेबल प्राईसमध्ये तुमच्या राईड्स होतील, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पे करायची गरज नाही पडणार. आणि आपल्या चॅनलचं नाव त्या लोकांना मी सांगितलेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा काहीतरी होईल. त्याच्यानंतर मग आपण कार रेसिंग देखील म्हणजे मोटर देखील चालवली, बाईक देखील चालवली बोलू शकतो त्याला, तर ती पण देखील रिजनेबल प्राईसमध्ये होती. मराठी मुलगा होता, मराठी मुलगा कुठेतरी असे चांगल्या ठिकाणी कुठेतरी बिझनेस करतो, तर आपण नक्की त्याला सपोर्ट करू शकतो. भारी. पण बाकी राईड्स वगैरे करू आणि हा किनारपट्टी बघून खरं एक मन भारावून आलं की आपण कुठेतरी स्वच्छ ठिकाणी आणि कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी व्हिजिट करायला आलो होतो. बाकी तर फुल धमाल. बाकी उद्या तर आपण अजून मजा करणार आहोत. तर चला अजून बघूया काय काय नवीन बघायला भेटतंय. सनसेट बघा आता काय भारी होणार आहे, दाखवतो मला, थोडं ब्राईटनेस कमी करतो. हे बघा, क्या बात आहे, क्या बात आहे, मजा येणार आहे. चला पुढे बघू अजून काय मजा येते, धमाल येते. जशी जशी संध्याकाळ होत चाललेली आहे तशी अलिबाग किनारपट्टीवरची गर्दी बघा कमी होत चाललेली आहे. सर्वजण आता आपापल्या घरी निघालेले आहेत. तर मित्रांनो आता आपली देखील वेळ झालेली आहे घरी जायची. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण अलिबाग किनारपट्टीवर आल्यानंतर सर्व राईडची माहिती घेतली, त्याचे चार्जेस किती असते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालं असेल. त्यानंतर उंटाची राईड केली, बाईक राईड केली आपण, म्हणजे वेगवेगळ्या राईड केल्या, स्पीडबोटची राईड केली, त्याचे रेट्स वगैरे पण तुम्हाला आले. जर कपल येत असाल, फॅमिली येत असाल तर ते देखील तुम्हाला सांगितलं कसे चार्जेस असणार आहे. उद्याचा व्हिडिओ जो असणार आहे तो अजून धमाकेदार असणार आहे, कारण का उद्याचा एक दिवस अजून आपण अलिबागला थांबणार आहे, त्याच्यानंतर दुपारी आपण निघणार आहोत. तर उद्या बघू अजून काय नवीन दाखवता येतं. विचार केला आहे दुसऱ्या एक नवीन ठिकाणी जायचा, जो अ, अलिबागचा सुंदर असा किल्ला आहे, तो तुम्हाला माहिती आहे कोणता. तर जर वेळ भेटला तर नक्की त्या किल्ल्याला भेट देऊ. त्याची मी इन्फॉर्मेशन वगैरे केली आहे, मी काढून ठेवली आहे. तर सकाळी लवकर उठलोच आणि तिकडनं लवकर आलो मॅडमच्या घरून. तर आम्ही लोक तो किल्ला करायचा असा प्रयत्न चाललेला आहे. बाकी बघूया साई इच्छा. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आता इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, Sairam. Like share कोणी केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक शेअर करून घ्या.